नमस्कार कृषी मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया कुठे काय दर केलेला आहे. पहिली बाजार समिती जळगाव, आवक आहे एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अकरा, सर्वसाधारण दर चार हजार. छत्रपती संभाजीनगर आवक आहे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अकरा, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकतीस. सिल्लोड आवक आहे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. तुळजापूर आवक आहे बावीसशे क्विंटल, कमीत कमी दर ते चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. मोर्शी आवक आहे एक हजार एक क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण तीन हजार सहाशे बेचाळीस. मालेगाव वाशिम आवक आहे पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. सोलापूर आवक आहे पाचशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. अमरावती आवक आहे नऊ हजार सातशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्त्याऐंशी. हिंगोली आवक आहे अकरा अकराशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. आवक अकोला आवक आहे सहा हजार एकशे पन्नास क्विंटल.